माझा शेतकरी राजा
शेतकरी राजा
राबतो तिन्ही सांजा,
राबतो तिन्ही सांजा,
राबतो तिन्ही सांजा.
राबतो तिन्ही सांजा.
या शेतकऱ्याच्या जीवावरती मारती सारे मौजा हो र र र र.
हो रे माझ्या दादा तू रे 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 हो, रे माझ्या दादा तू रे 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 हा.
सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही सांजा सांजा राब राब राबते, याच्याच मानेवर आहे. पण शेवटी भाऊसाहेब याच्या मालाले भाव नाही भेटत, लॉस होते शेतकरी लॉस. ज्यावेळेस शेतीमध्ये माल असतो त्यावेळेस मालाचे भाव काय काय असतात, आणि शेतीमधला माल शेतकऱ्याच्या घरात आला रे आणि तो मार्केटले मलकापूरच्या गेला रे, आले हो भाव डाऊन आले. आता याच्या अगोदर कांद्याचे भाव काय होते महाराज माहित आहे की नाही? शाबास. पण आता आता आले अकराशावर, अकराशाचे बातच येतात हजार रुपयावर.
वीस रुपये.
काहून युनियन करतात ते व्यापारी लोक, म्हणतात भाऊ मंदी आहे ना, मार्च एंडिंग तुम्हाला समजत नाही काय, बात मार्च एंडिंग दाखवून देतात आणि भाव पाडून टाकतात. अशी आहे शेतकऱ्याची व्यथा आहे. म्हणून मला म्हणायचं आहे, दरवर्षी तो मावशी म्हणते,
हो.
ओय
हो.
निरा मले भूल थापाच देऊन राहिल्या,
काऊन
थांब होऊ दे पीक चांगलं, कापूस होऊ दे, तुले मोठा हार करतो.
येऊ द्या दिवाळी,
कापूसही चालला जाते, थांब म्हणते आता कांदा पेरला की पेरला कांदा की बसीन आपला सांदा, सांदा नाही बसत उलटा वांदा पडते, पण सांदा नाही बसत.
नाही तर पडील. हो बरोबर,
थांब म्हणते कांद्यावर जोरदार तुले असं असं सोनं करून टाकतो.
की ते पाहिजे ते.
वा, कांदाही चालला जाते, पुनश्च महाराज दुसरी पेरणी येते, थांब यावर्षी चांगल्या प्रकारचा भुईमुंग पेरू आणि भुईमुंगावर असं तुले सोनं करतो. महाराज फक्त आशेवर जीवन जगतो हा शेतकरी. म्हणून म्हटलाय, अरे शेताच्या बांधावर बसतो जाऊन,
हा
हात डोक्याले लावतो पिकाला पाहून.
खरं.
पेरणी झाली रे झाली,
हो.
पेरणी झाली की पाणीच नाही पडत महाराज. हा शेतकरी राजाही त्याच्या ऐकून, हा वरुण राजा, शेतकरी राजाच्या ऐकून वरुण राजाही सुद्धा होत नाही बरं. पेरणी झाली की ठणठण वारो होऊन जात असेल, कंकर वारो बनतात, पण एक पाणी एक पाणी नाही पडत राजा, आणि शेतकऱ्याची शेती साधत नाही. मग शेतकरी जातात गाडीवर, सायकलनं बसून जातात, पायी जातात, गाडी असली तर गाडीवर जातात, वावराची सहनिशा करतात, हताश होतात, बांधावर बसतात. ही हकीकत तुम्हा समोर सादर करीत आहे आज श्रेयस बाळाच्या नामकरणाच्या निमित्तानं. आणि ज्यांनी हा कार्यक्रम ठेवला आहे त्यांचं जीवन धन्य झालं. आमचे निवृत्ती भाऊ सुरळकर. अरे शेताच्या बांधावर बसतो जाऊन, हा डोक्याला लावतो पिकाला पाहून.
हो,
अग साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी, साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी, साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
हरी शेताच्या बांधावर बसतो जाऊन, हा डोक्याला लावतो पिकाला पाहून. अग साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी, साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी, साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी.
जे साल निघते ते असंच जाते, जे साल निघते ते असंच जाते, पण मावशीची इच्छा पुरी नाही होतले का एकनाथची?
हिन या वर्षी होईल.
काय सांगावं, या दोन तीन वर्षामध्ये शेतकरी दिवाना झाला सैराट ग.
अरे दिवाना झाला सैराट, दिवाना झाला सैराट.
तुम्हाला काय वाटते ते अडचण तो वर्षात सैराट झाला काय? अरे दिवाना झाला सैराट ग.
अहो दिवाना झाला सैराट, दिवाना झाला सैराट.
हो वेळेवर नसतो पिकाला पाणी, बसतो खर्च करून फाट ग.
खर्च करून फाट, खर्च करून फाट.
ज्याच असते त्याच्या परी.
ज्याचं असते त्याच्या परी.
दोघ जण ते एकमेकाची समजूत करतात.
हो.
काय करत बिचारे, ज्याचं सुख त्याला ते नव्हे भलत्याला, ज्याचे सुख त्याला ते नव्हे भरताला.
हो.
शाहीर दयारामजी तित्रे त्यांच्या परीने, त्यांच्याही पेक्षा बडे शाहीर सहदेवराव वसतकार त्यांच्या परीने,
हो त्यांच्या परी.
त्यांच्याही पलीकडे शाहीर लोणागरे त्यांच्या परी, अरे शाहीर भरत वसतकार
हो.
त्याच्या परीने,
अरे एकनाथ, संतोष, राहुल हे सारे पोरं त्यांच्या परी.
ते हो.
म्हणून म्हटलंय, ज्याच असते त्याच्या परी,
अग ज्याचं असते त्याच्या परी.
अग जाऊन पाय कोण्याही घरी,
जाऊन पाहे कोणाही घरी.
अग साधने किती निघून गेले तापाने बसले तेव्हा घरी, साधने किती निघून गेले तापाने बसले देवा घरी.
आग साधने किती निघून गेले तापाने बसले देवा घरी. साधने निघून गेले तापाने बसले देवा घरी.
अग साधने ग सालाला साल देवाने लावली दैनापुरी, ओ साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
हो. साधने सालाला देवाने लावली दैनापुरी. साधने सालाला देवाने लावली दैनापुरी. साधने सालाला देवाने लावली दैनापुरी.
औंदाच्या सालानं पावसाने अशी मारली पाचर ग.
अशी मारली पाचर, अशी मारली पाचर.
मले तुमच्या इकडला समाचार सांगत असते योगेश फोनातले. हा, तो तुम्हाला दिसत असेल पोरगा आयाळा भयाळा नाही, फार विचारिक आहे तो. हो, पण तसं ठेव, जसं ठेवलं तसं तो वळण द्या लागीन त्याले. हा, म्हणे बापू अशी पेरणी साधली पण काय कराव, एक पाणी बरसलं नाही, सारं भोनगाव झालं. म्हणजे काही विपरीत झालं की आमच्या इकडची भाषा आहे, भोनगाव झालं. हो, हा, म्हणून म्हटलं औंदाच्या सालानं पावसानं अशी मारली पाथर ग,
हो अशी मारली पाचर, अशी मारली पाचर.
रिकामे पोते डब्बे खाली, काय सा सांग जाते का पोटात भाकर ग.
हा जाते का पोटात भाकर ग, जाते का पोटात भाकर ग.
अशी बोंडअळी आली महाराज. अरे मे महिन्यात पराठी लावली होती, पोराईनं अशी रखवाली केली मे जून, आणि भरधाव पीक वाढलं, फवारे खत वाटेल तेवढे. ह्या कैऱ्या लागल्या की एका एका पराठी या झाडाला डाल डाल कैऱ्या, पण अशी दिली ठोकून पहिल्याच याच्याले बोंडअळी. हो रिकामे पोते डब्बे खाली सांग जाते काय पोटात भाकर ग.
जाते का पोटात भाकर, जाते का पोटात भाकर.
म्हणून काका काय म्हणते,
काय म्हणते?
मी जगून राहिलो कसा तरी, ताटमानेने तुला दिसतोय जरी, हे कडक तरी, हे अंगात जॅकी खांद्यावर शेला, मी दिसून राहिलो. डोंगर जायते जन पायते मन जायते कोणाले कळते नाही, माई मलेच माहित आहे. मी जगून राहिलो कसा तरी,
जगून राहिलो कसा तरी,
ताटमानेने तुला दिसतोय जरी,
ताट मानेने तुला दिसतो जरी,
अग साधने जेऊ घाल प्रेमाने इच्छा नाही जरी, अग साधने ग जेऊ घाल प्रेमाने इच्छा नाही जरी.
साधने जेऊ घाल प्रेमाने इच्छा नाही मनी, साधने जेऊ घाल प्रेमाने इच्छा नाही मनी.
मा तो अजिबातही मन नाही पण तू नांदी आली.
घ्या ना खाऊन थोडस.
अग साधने ग जेऊ घाल प्रेमाने इच्छा नाही जरी, साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
आग साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी, साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी, साधने सालाला सादेवान लावली दैनापुरी.
ठोक्यावाले बटाईवाले खलास झाले सारे ग.
खलास झाले सारे ग, खलास झाले सारे ग.
हे ठोक्यावाले बटाईवाले वावर करतात, ते बिना वावरावाले असतात भूमिहीन, आणि ते वावरावाले ते जमीनदाराचा हेवा करतात. बापा सुरळकार बुवाले का, बापा संतोषनं मोठं घर बांधलं का, अरे करून पाय मग समजते का आहे तर.
मग ठोक्यानं बटाईनं केली की अशी दिल्या जाते ठोकून की ज्याले म्हणतात ते ठोक्यावाले बटाईवाले खलास झाले सारे ग.
खलास झाले सारे, खलास झाले सारे.
अरे डोळ्यानं दिसते तो चिमून बसते, उलट्या बोंबा मारे ग.
उलट्या बोंबा मारे ग, उलट्या बोंबा मारे ग.
काळानं बदलली दुनियादारी,
काळानं बदलली दुनियादारी,
ओ कुणी ना कुणाचं काम करी.
कोणी ना कोणाचं काम करी.
अग साधने कठीण झाले जगणे न करतो हरी हरी. साधने ग कठीण झाले जगणे न करतो हरी हरी.
आग साधने कठीण झाले जगणे ग करतो हरी हरी. साधने कठीण झाले जगणे ग करतो हरी हरी.
अग साधने ग सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
ओ
साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
अग साधने सालाला साधेवान ग लावली दैनापुरी. साधने सालाला साधेवान ग लावली दैनापुरी.
म्हणून
हो
या वर्षी सुरुवातीला तुफान पडला पाऊस ग.
अग तुफान पडला पाऊस ग, तुफान पडला पाऊस ग.
अन तुलाही पटलं मलाही वाटलं,
हा पडलं मलाही वाटलं,
होते पुरी मनाची हाऊस ग.
होते पुरी मनाची हाऊस ग, पुरी मनाची हाऊस ग.
चाल आता तुले हनीमूनले नेतो, मावशीले तो आहे गोवा,
कुठी? गोवा, थंड हवेच्या ठिकाण.
पणजी, राजापूर, शिरोडा.
हो बरोबर, काहीच वांधा नाही.
अन तुलाही पटलं मलाही वाटलं, होते पुरी मनाची हाऊस ग.
हा अरे पुरी मनाची हाऊस ग, पुरी मनाची हाऊस ग.
पियाना आणलं नाना परी,
बियाणं आणलं नाना परी,
खते मोठे भारी भारी.
खोटे मोठे भारी भारी.
अग साधने ग
व
काय पाहिले होते स्वप्ने न झाली उलटी सारी. साधने काय पाहिले होते स्वप्ने झाली उलटी सारी.
आग साधने काय पाहिले होते सपने ग झाली उलटी सारी. साधने काय पाहिले होते सपने ग झाली उलटी सारी.
अग साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
साधने ग सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
आग साजने सालाला साल देवान लावली दैनापुरी, साजने सालाला साल देवान लावली दैनापुरी.
हे भजन ज्या वेळेस क्लासलेसचा व्यवहार आला होता, क्लासलेस, हा त्या क्लासलेसच्या व्यवहाराच्या वेळेस भजन लिहिलाय. घरात माल नाही असला तर भाव नाही, विकला तर नाही पैसा ग.
हा अग विकला तर नाही पैसा ग, विकला तर नाही पैसा ग.
पहिली गोष्ट तर घरात मालच नाही,
मालच नाही.
आणि दुसरी गोष्ट त्या मालाला असलाय तर भाव नाही,
नाही
आणि तिसरी गोष्ट माल विकला तर नगदी पैसा नाही, क्लासलेस व्यवहार.
येजा महिन्यानं.
हा म्हणून गीतामध्ये म्हटलंय,
हो
घरात माल नाही असला तर भाव नाही, विकला तर नाही पैसा ग.
अग विकला तर नाही पैसा ग, विकला तर नाही पैसा ग. आमच्या इकडे होता चाळीस दिवसाचा करार
वा
जगुडॉन.
हे गुड. अन तुझाही भाऊ सहदेव म्हणतो काळ काळावा कसा ग,
हा हा काळ काळावा कसा ग, काळ काळावा कसा ग.
म्हणून भरत दादा गाई
म्हणून भरत दादा गाई
या शौकाला आळा घालावा काही.
चौकाला आळा झाला वा काही.
आता मजुरी आहे अडीचशे रुपये अन खर्च आहे पाचशे रुपये, सांगा कसं भागणार आहे?
हो बजेट नाही बसत.
शौक वाढले, इच्छा आकांक्षा वाढल्या. हो मोठं खराब आहे. संभार दहा रुपयाचा असते,
हो
पण गाडी किती लाखाची असते संभार घ्यायसाठी मार्केटीत गाडी घेऊन जाते, गाडीहूनही उतरत नाही. पेट्रोल काय भाव आहे, गाडी किती रुपयाची आहे, गाडीचं मेंटेनन्स किती चालते, संभार किती रुपयाचा घेऊन राहिला, दहा रुपयाचा. पण विचार करत नाही या दहा रुपयाच्या माग किती खर्च होऊन राहिला. अरे बाबा हो, आपला जर अडीचशे रुपये रोज असली कमाई तर कमीत कमी त्यातले शंभर रुपये तरी राहिले पाहिजेत, तर तो सुखा समाधानानं प्रपंच थाटतो. नाहीतर आपली कमाई अडीचशे रुपये आणि कमाई पाचशे रुपये, जा लागते ना सावकाराच्या दारात.
हो
म्हणून गीतामध्ये म्हटलंय, तुझाही भाऊ सदैव म्हणतो काळ काळावा कसा ग,
अरे काळ काळावा कसा ग, काळ काळावा कसा ग.
म्हणून भरत दादा गाई,
म्हणून भरत दादा गाई,
या शौकाला आळा घालावा काही.
अरे चौकाला आळा घालावा काही.
अग साधने बोलणे चालणे राहणे शिकून घे काहीतरी. साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
साधने सालाला साधे वानन लावली दैनापुरी. साधने सालाला साधे वानन लावली दैनापुरी. साधने सालाला साधे वानन लावली दैनापुरी.
हो शेताच्या बांधावर बसतो जाऊ,
शेताच्या बांधावर बसतो मी जाऊ,
हात डोक्याला लावतो पिकाला पाहू.
हात डोक्याला लावतो पिकाला पाहू.
साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी. साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी. साधने सालाला साल देवाने लावली दैनापुरी.
हो.